नमस्कार मित्रांनो मित्रांनो अखेर प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्या वितरणासंदर्भात लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरणासाठी केंद्र सरकारकडून निधीची मागणी केली होती आणि त्या मागणीला केंद्र सरकारने प्रतिसाद देत अखेर निधी मंजूर केला आहे. थोड्याच दिवसात राज्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक आहे, तर त्यापूर्वी हप्त्याचे वितरण करण्याच्या दृष्टीने सरकारने केंद्राकडून निधीची मागणी केली होती. तेव्हा आता हप्ता वितरण करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आला असून साधारणतः याच जानेवारी महिन्याच्या अठ्ठावीस ते एकतीस तारखेदरम्यान केव्हाही हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना केले जाऊ शकते. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये चौऱ्याण्णव लाखाच्या आसपास लाभार्थी शेतकरी आहेत, तर या शेतकऱ्यांना येत्या आठ दिवसाच्या आत या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता मिळू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, हप्ता एक मिळेल की दोन मिळतील? तर मित्रांनो, जेव्हा हप्ता वितरणाचा जी आर निर्गमित केला जाईल तेव्हा अधिकृत माहिती ही समोर येईल. तर अशा प्रकारे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.